मुरलीधर जाधव शिवसेनेचा असा शिलेदार ज्याने गेल्या 22 वर्षात शिवसेनेचा भगवा कोल्हापुरात कायम फडकावत ठेवलाय. राज ठाकरेंचं बंड झालं, त्यानंतर 2022 साली एकनाथ शिंदेंचं बंड झालं. जिल्ह्यातील दोन्ही खासदारांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटाची वाट धरली, परंतु मुरलीधर जाधवांनी ना पक्ष सोडला ना झेंडा. हातकणंगलेत ठाकरे गटाकडून नव्या उमेदवाराचा शोध घेतला जात असताना राजू शेट्टींनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावर उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव यांनी आक्षेप घेत शेट्टींवर जोरदार टीका केली. राजू शेट्टींचा इतिहास माहिती असताना त्यांच्यावर विश्वास ठेवला जाऊ नये. त्यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्यांना खासदार करण्यासाठी शिवसैनिकांनी खिशातले पैसे घालून निवडून आणलं होतं, परंतु ठाकरेंशी गद्दारी करत ते भाजपच्या गोटात जाऊन बसले, असं म्हणत मुरलीधर जाधवांनी शेट्टींवर टीका करत त्यांना महाविकास आघाडीत घेण्यास विरोध केला. 2 दशकं ज्या शिवसेनेसाठी रक्ताचं पाणी केलं त्या शिवसेना ठाकरे गटातून आता त्यांची हकालपट्टी करण्यात आली.